मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी मंजू आहे ती बुलेटवरती चाललेली असते आणि इकडं सत्या तिथे झोपलेला असतो आणि तो झोपीमध्ये बरचडत असतो. तो म्हणत असतो, वाघमारे तुम्ही आज आलात मला खूप भारी वाटलं. आणि म्हणत असतो की असंच तुम्ही माझ्यासोबत कायम राहा. तेवढ्या तिथे नर्स येते आणि नर्स ते बसलेली असते आणि सत्या म्हणत असतो की खरंच तुम्ही आला ना माझ्याजवळ मला खूप बरं वाटलं, खरंच तुम्ही खूप चांगले आहात हा. मला खूप म्हणजे खूपच आवडता तुम्ही आणि तू कधीच जाऊ नका, माझ्यापासून दूर होऊ नका तुम्ही, असं म्हणतो. आणि तर आता लगेच ती नर्स म्हणते म्हणजे मी अहो कधीच तुमच्यापासून नर्स बाजूला होणार नाही आहे असं म्हणते. तर आता लगेच म्हणतात की असं कधीच तुमच्यापासून लांब होणार नाही आहे मी, असं सांगतो. अशी ती नर्स त्या सत्याला म्हणत असते आणि सत्याचा हात हातात घेते आणि म्हणते, सत्य आज तर खूप उशीर झाला आहे, झोपा तुम्ही, मी लाईट बंद करते. आणि लाईट बंद करते आणि सत्याला झोपायला सांगते. ती पण तिथे गाणे ऐकत ऐकत ते बसते आणि तशीच झोपते. आणि इकडे आता तो गुंड त्यांच्या घरात घुसलेला असतो. तो घरात लपून लपून येत असतो. तेवढ्या तिथे कवी असते, कवी येते, सवी येते आणि सवी म्हणते की एवढ्या ओल्याचं काय करू ना, मला काहीच कळत नाही, भांडी घासायचे, ते करायचे, ते करायचे, असं ती बोलत असते. ती म्हणते बोलल्याच पाण्यात हात पण नाही घालवत. आणि तेवढं तिथून जाते. तेवढ्यात आता तिथे सवी येते आणि सवी आल्यावर तिथं परत कवी येते आणि कवी येते आणि त्या कवी पाणी ते शोधत असते, जेवायला खायला काहीतरी शोधत असते आणि आता ती शोधत राहते. तेवढ्या तिथे आता लगेच तो माणूस तिला बघतो आणि म्हणतो की पोरगी एका मिनिटात कशी कपडे बदलून आली, फक्त 2 मिनिटात कपडे बदलून आली, कसं काय काय माहिती, असं म्हणतं. आणि आता लगेच ते म्हणतात की आत्ता काय करायचं. तेवढ्यात आता ते बलमा आणि सवी असते आणि सवीला बलमा म्हणतो की काय गं सवे, तुला मला सांगायचं, ते कवीच असते पण त्याला असं वाटतं का सवी आहे. आणि तो म्हणत असतो की हे बघ तू काळजी करू नको, आता तुला मी सांगतो आहे ना, हे बघ माझं तुझ्यावर खूप प्रेम होतं पण आपलं लग्न नाही झालं, आपण काय करणार. अगं सवीमुळं, त्या कवीमुळं मला तुझ्याशी कधी बोलता पण नाही आलं, अगं मला माझं प्रेम तुला सांगता पण नाही आलं, काय करू मी तरी, तू सांग ना गं, असं म्हणत असतं. आणि आता लगेच ती म्हणते की हो ना, तर आता लगेच मग या ना माझ्या थोडं जवळ अजून, असं ती बोलते आणि तो तिच्या अजून जवळ येत राहतो. तेवढ्यात आता कवी सवी म्हणते की कवी त्याला म्हणते काय हो तुम्हाला बायकोतला फरक कळत नाही का, काय बोलताय तुम्ही, तुमचं माझ्यावर प्रेम नाही आहे का, हां काय बोलतात तुम्ही आता, तुमचं कोणावर प्रेम आहे, त्या सवीवरती का, काय बोलताय तुम्हाला कळतंय का तुम्ही, अहो मी सांगू का मम्मी त्यांना सगळ्यांना. तर तो म्हणतो की ए गब्बस गब्बस, काही नाही तसं काही आमचं आलं, अगं मला वाटलं तीच आहे, मी असं सहज बोलत होतो, मला माहिती होतं तू आहे, चेष्टा करत होतो, रूममध्ये चल, उगाच आरडाओरडा होईल, सगळे उठतील असं म्हणतो आणि तो तिला तिथून घेऊन जातो. तेवढ्यात ती आता सपना येते आणि ती म्हणते पाणी न्यायचं आहे मला आणि पाण्याचा मग्गे असतो तिथे, तो पाण्याचा मग्गे घेते आणि तिथून जाते ती. ती म्हणते की आता जाते मी झोपायला, खूप उशीर झाला आहे आणि ती जाते. तेवढ्यात आता इकडून तो गुंड सगळ्यांची मजा बघतो आणि आता कुणीच येत नाही तेवढ्यात तो आता घरात घुसतो आणि घरात घुसल्यावरती तो आता सत्याच्या रूममध्ये येतो. तिथे आल्यावरती तो आता ते बघतो तर ती नर्स तिथे झोपलेली असते, सत्या झोपेल असतो. तर आता नर्स हलायला डोलायला लागते तर तो लगेच घाबरतो आणि बाजूला होतो. आणि आता सत्या ते झोपेल असतो, तो झोपेत बोलतो तर तो लगेच तिथे कपाटामागे जाऊन लपतो. परत आता तो येतो, त्याला माहीत झालेलं असतं सत्याला आता सवय झाली आहे झोपेत बोलायची आणि तो अजून जवळ येत राहतो. आणि आता इकडं जी मंजू आहे ती आग ती बुलेट बुलेट सगळं ठेवून देते आणि पै पैच पळत सुटते. आग असू काहीच बघत नाही, तशीच एकटी पळत पळत चाललेली असते आणि ती आता पळत पळत सत्याच्या घरापाशी येते. घराजवळ आल्यावरती ती आजूबाजूला बघते, काहीच नसतं. तेवढ्यात तिला शिडी दिसते आणि तिथे शिडी लावते आणि ती वर करा जायचा प्लॅन करत असते. आणि आता लगेच इकडं तो माणूस असतो तो लगेच चाकू काढतो आणि सत्याला चाकूने खुपसण्याचा प्रयत्न करतो. खूप सारा लागतो. तेवढ्या तिथे आता मंजू दरवाजा उघडते आणि म्हणते काय चाललंय हे सगळं. तो माणूस खूप घाबरून जातो आणि तो लगेच चाकू फेकतो आणि सत्याला मारायचा प्रयत्न करत असतो, पण तो मंजू त्याला लगेच हाणामारी सुरू होते. त्यांच्यामध्ये हाणामारी होते पण सत्या तरी उठत नाही. मंजू म्हणते अरे सत्या उठ ना, तुला तो माणूस मारतोय, सत्या उठ ना असं म्हणते, तरी सत्या उठत नाही. आणि आता मग सत्या उठतो तर आता लगेच सत्या उठल्यावरती आता लगेच म्हणतो वाघमारे तुम्ही इथे आणि काय झालं. तेवढा तो माणूस आता लगेच तोंडात हाणतो आणि आता लगेच तो मंजूच्या तोंडात हाणतो. तर सत्या लगेच उठतो राग राग आणि त्या माणसाचा हात पकडून त्याला हाणायला लागतो. तेवढ्यात तो आता तिथे सत्याच्या जिथे गोळी लागली तिथे मारा हाणायला लागतो तो माणूस सत्याच्या. आणि आता इकडं जी नर्स आहे ती पळत पळत जाते, मम्मी साहेबांनी त्यांना सगळ्यांना बोलावून घेते आणि सगळेजण तिथे येतात आणि सगळे आल्यावरती ते म्हणतात सत्याला काय झालं माझ्या सत्याला असं म्हणतात. आणि लगेच म्हणतात की काय रे सत्या काय झालंय. आणि सत्याला बघते ते म्हणतो सत्या तो गुंड. तर जयदीप पण ते त्याला बाहेर घेऊन येतात आणि त्याला हाणायला लागतात आणि त्यांची हाणामारी सुरू होते. आणि आता सत्यान ते खाली येतात सगळेजण आणि तो म्हणतो की कोणाचा माणूस सांगतो, कोणाच सांगण्यावरून केलं. तर तो माणूस म्हणतो की मी राजसाहेबांचा माणूस आहे, त्याच्या सांगण्यावरून केलं आहे. तेवढ्यात आता तो खालचे सिक्युरिटी सत्याचे मित्र पण येतात, ते म्हणतात की हा माणूस तर आमचा चोरून ते आतमध्ये आला होता, त्याला आम्ही नाही म्हटलो तरी असं सांगतो. आणि आता लगेच तो म्हणतो की असं आहे का काही. आणि आता लगेच तो त्या माणसाला ते भारती मावशींते येतात आणि त्या माणसाला अटक करून ते तिथून घेऊन जातात आणि आता त्याला ते पोलीस स्टेशनला घेऊन जातात. आणि इकडं मंजू मम्मी साहेबांना सत्या म्हणतो, मंजू मम्मी साहेब म्हणतात की हिला काढून द्या इथून घराबाहेर, हिला अजिबात घरात ठेवायचं नाही असं मम्मी साहेब म्हणतात. तर ते म्हणतात की नाही, अजिबात सत्या म्हणतो की मम्मी गबस, यांनीच माझा जीव वाचवला आहे. तर चित्रकार म्हणतात ग माया असं काय बोलते. तर आता लगेच ते म्हणते की असं काय बोलते नाही, ओ मागच्याच वेळेस याने गोळी हाणली होती, ह्या वेळेस जीव वाचवला म्हणून काय झालं, मागच्या वेळेस गोळी हाणली तिनं ते नाही आठवत का तुम्हाला असं म्हणते. आणि आता लगेच जीव वाचवला म्हणून काय झालं, तिचं काम आहे, ती पोलीस आहे एक. आणि तर आता सत्या म्हणतो मम्मी मला त्यांच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं, तुम्ही सगळे जा. सगळेजण तिथून जातात आणि सत्या आणि मंजू आता तो रूममध्ये येतात. बघूया आता पुढील भागात नक्की काय घडणार आहे. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.